औसा तालुक्यातील चिंचोली जोगन येथे अखंड हरिनाम सप्ताहाला सुरुवात. औसा तालुक्यातील चिंचोली जोगन येथे गेल्या 27 वर्षांपासून चालत असलेल्या पारंपरिक पद्धतीने चालत असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहाला आजपासून सुरुवात करण्यात आली.
मी बिराजदार बाबूराव शिवमूर्ती लामजना या ठिकाणी ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा व अखंड हरिनाम सप्ताह सोहळा मौजे चिंचोली जोगन व संयुक्त गोटेवाडी यांच्या सौजन्याने या ठिकाणी हा सोहळा साजरा संपन्न होत आहे. या सप्ताह सोहळ्यामध्ये तरुण नवयुवक वर्गाने अतिशय हिरिरीने भाग घेतला आहे व या ठिकाणी बाहेरगावहून मोठे मोठे म्हणजे आळंदीचे हे महाराज या ठिकाणी बोलावून कीर्तनाचे कार्यक्रम 7 दिवसासाठी आयोजित केलेले आहेत. तसेच या सप्ताह सोहळ्यामध्ये गावातील सर्व लहान तरुण वयोवृद्ध, ज्ञानवृद्ध, तपोवृद्ध या सर्व लोकांची या ठिकाणी उपस्थिती आहे. तसेच पंचक्रोशीतील सर्व भाविक जनांना यासाठी निमंत्रण देऊन त्यांना या ठिकाणी आग्रहाचे निमंत्रण देऊन त्यांना बोलावण्यात आलेलं आहे व असा हा सोहळा अतिशय रमणीय असा सोहळा या चिंचोली गावामध्ये पार पडत आहे. आपणास सर्वांना सांगू इच्छितो की या 7 दिवसाच्या सोहळ्याचे असं या ठिकाणी रामचिंतन किंवा नामजप या ठिकाणी होणार आहे. या सर्व गोष्टीचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा. तुकाराम महाराज एका ओवीतून असं सांगतात की मुंगीचे या घरा कोण जाये मूळ, देखून या गुळ धाव घाली. याप्रमाणे या ठिकाणी एक गुळाची ढेप आहे आणि त्या गुळाच्या ढेपेवर अनेक असा मुंग्या येऊन आपलं सेवन करतात. त्याप्रमाणे या पंचक्रोशीतील भाविक भक्तजनांनी आपण या ठिकाणी रामचिंतनाचा आणि या सप्ताह सोहळ्याचा अतिशय आनंदाने लाभ घ्यावा. म्हणजेच या तुकाराम महाराजाच्या या ओवीला आपण स्थानबद्ध झालो असं आपण या ठिकाणी संबोधून घेऊया.
चिंचोली जोगन हे गाव धार्मिक व सांप्रदायिक म्हणून ओळखलं जातं. चिंचोली जोगन येथे वर्षभरात विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येत असतं.
आज आनंदयुक्त अंतकरणानं मी आमच्या गावाबद्दल आणि आमच्या या अखंड हरिनाम सप्त्याबद्दल बोलू इच्छितो की गेली 26 वर्ष या बारक्याशा गावामध्ये म्हणजे छोट्याशा गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह हा आरंभ केलेला आहे. कारण पुनर्वसनाच्या नंतर आम्ही ज्यावेळेस इथं आलो त्यावेळेस इथं देव नाही ना धर्म नाही ना काहीच नाही, 2 किलोमीटर आम्ही गाव सोडून आलो. मग ते रामदास नवमीचं औचित्य साधून आम्ही अखंड हरिनाम सप्ताह हनुमंतराया विठ्ठल रुक्मिणी मंदिर, महादेव मंदिर या मंदिराची स्थापना करून हा आरंभ केलेला, त्याला आज 27वा वर्ष लागलेला आहे. आणि या कार्यक्रमासाठी आमच्या गावातील लहान थोर सर्व भजनी मंडळ, सर्व आमच्या माता भगिनी आणि माझे पुरुष बांधव या सर्वांचं हिरिरीने या ठिकाणी उपस्थिती असते आणि सर्वांच्या मदतीनं, सर्वांच्या सहकार्यानं हा अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी चालत असतो. आणि त्याचप्रकारे मी जे आहे ते मी पंचायती आनंद आखाडा मठ संस्थान चिंचोली जोगन या ठिकाणचा महंत गंगापुरीजी माधवपुरीजी महाराज आणि माझ्या वतीनं सुद्धा मी आज प्रथमपासून म्हणजे पहिल्या अर्थपासून आत्तापर्यंत या सप्त्यामध्ये हिरिरीनं भाग घेऊन मी हा जो आनंद उत्सवाचा जो कार्यक्रम आहे 7 दिवसामध्ये सकाळी ज्ञानेश्वरी पारायण आणि त्यानंतर गाथा भजन, त्यानंतर 5 वाजता हरिपाठ, प्रवचन आणि संध्याकाळी 9 ते 11 कीर्तन आणि हरिजागर अशा प्रकारचा हा दैनंदिन असणारा कार्यक्रम या 7 दिवसामध्ये चालत असतो.
आज अखंड हरिनाम सप्ताहात ध्वजपूजन, ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, पूजन व भजन गायन करत सप्ताहाला सुरुवात करण्यात आली. या अखंड हरिनाम सप्ताहात गावात भक्तिमय वातावरणात भाविकासाठी ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, गाथा भजन, हरिपाठ व सुश्राव्य कीर्तनाचं आयोजन करण्यात आलं असून दररोज भाविकांना महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं.
नमस्कार, मी जोगन चिंचोली गोटेवाडी या गावची सरपंच आहे. आमच्या गावात ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण अखंड हरिनाम सप्ताह सोहळा मौजे चिंचोली येथे आजपासून 27 वर्ष झालं आज चालू आहे. तर आमच्या गावचे सर्व भाविक, सर्व युवक मंडळी, सर्व जाती धर्म सर्वजणच ह्या अखंड हरिनाम सप्ताहात सर्वजण सामील होतात आणि पंढरपूर असल्यासारखं वाटतं 7 दिवसात. आणि पहाटे काकडा आरती, नंतर गावात फेरी, गाथ्याचं भजन, नंतर दुपारी महाप्रसाद, नंतर संध्याकाळी कीर्तन, हरिपाठ असे सर्व कार्यक्रम असतात. पंढरपूर सारखा आमच्या गावात 7 दिवस असा उत्साह आणि सर्व लोक, युवक मंडळी पूर्ण सगळेजणच सामील होतात. कोणीच घरी थांबत नाही, सगळे इथं सभामंडपात राहतात. मंडळी आजकाल व्यसनाधीन व्हायलेत म्हणून आमच्या गावात पंढरपूरचे झालं, आळंदी, देहू मोठे मोठे महाराज येतात आणि युवक मंडळीला प्रबोधन करून असं व्यसनाधीन होण्यासाठी आम्ही सर्व कार्यक्रम, युवक पिढी व्यसनाधीन होऊ नये म्हणून आम्ही नवीन कीर्तनकार मोठे मोठे बोलवून त्यांना समाज प्रबोधनकारक बोलवून त्याने व्यसनाच्या हा प्रयत्न आहे.
प्रबोधन करतो. हां.
तरी मी सरपंच या नात्याने सर्व गावकरी आणि गावाच्या.
परिसरातील.
गावातील व परिसरातील सर्व भाविक भक्तांना या मी सरपंच या नात्याने सर्वांनी यावे आणि ह्या सभामंडपाची शोभा वाढवावी हीच प्रार्थना करते.
आज सप्ताहाला सुरुवात करताना मान्यवरांच्या हस्ते पूजन करत आरती संपन्न झाली. यावेळी पंचायती आनंद आखाड्याचे महंत गंगापुरी महाराज, सरपंच सिंधुताई देवानंद कोंडमगिरे, उपसरपंच सोनाली शिवप्रसाद पाटील, चेअरमन बालाजी बिराजदार, तंटामुक्ती अध्यक्ष शेषराव गिरी, व्यासपीठ अधिकारी हबप तुकाराम महाराज येळवटकर, हबप बाबूराव गुरुजी लामजनकर, हबप शिवाजी शिंदे उतकेकर, पुजारी उत्तमगिरी, शिवाजी शिंदे लामजना, राजेंद्र बिराजदार, सागर भुजबळ, शिवाजी कोंडमगिरे, गुंडाप्पा बिराजदार, व्यंकट बिराजदार, पंडित पाटील, धोंडीराम कारागीर, गुलाब बिराजदार, अरविंद बिराजदार, तातेराव बिराजदार, पिंटू आगलावे, भजनी मंडळ पुरुष व महिला मंडळ जोगन चिंचोली, चिंचोली जोगनचे समस्त युवा मित्रमंडळासह चिंचोली जोगन गावातील भाविक भक्त आणि ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते.